आपण बोलतो जात धर्म पंथ एकच आहे, सर्व लोक एकच आहेत, तरीसुद्धा अजूनही समाजामधील मानसिकता काही जायला तयार नाही. जे कोणी आहेत जे जात धर्म पाळतात त्यांच्या अशी दिमागात जात धर्म अशा प्रकारे भेदभाव असा भरलेला असतो की ते कोणत्याही स्तराला जाऊन आपला निर्णय, आपलं डिसिजन घेण्यासाठी तत्पर असतात किंवा ते आपला निर्णय मीच खरा किंवा माझ्या विरुद्ध गेला म्हणून मी याला संपवणार अशा भावनिकतेचे लोक जगामध्ये अनेक आहेत. तसंच महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारे सैराटसारखी जी स्टोरी आहे त्याच पद्धतीने घडलेली घटना आपल्याला निदर्शनात येते. जे घडलं ते खरोखरच एक निंदनीय आहे, कारण अजूनही माणूस माणसाची जर जात धर्म बघून जर खरोखरच अशा प्रकारचं खून करून जर एखाद्याचं आयुष्य संपवत असेल, आपल्या पोटच्या मुलीचा जर संसार उद्ध्वस्त करत असेल तर यापेक्षा मोठं कोणतंही दुर्दैव असू शकत नाही. तर नक्की काय घडलं आणि कसं काय हे प्रकरण घडलं हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनवर मोहिते. तर छत्रपती sambhajinagarमध्ये एकीकडे आंतरजातीय विवाह शासनाकडून आर्थिक मदत केली जाते. मानवता हाच एक धर्म मानून सामाजिक समानता समतोल साधण्याचा प्रयत्न सरकारकडून नेहमी होत असतो. मात्र जाती व्यवस्था आणि धर्मव्यवस्था आजही मुळापर्यंत रुजल्याचे चित्र समाजात विशेषतः दिसून येतं. आपल्या कुटुंबातील मुलामुलींच्या लग्नावेळी ही जाती धर्म व्यवस्था प्रकटपणे जाणवते. आणि काही वर्षापूर्वी सैराट नावाचा सिनेमा प्रसिद्ध झाला होता, त्यातूनच ऑनर किलिंग प्रकाश ठाण्यात आला होता. प्रजातीच्या मुलीसोबत लग्न केल्याचा राग मनात धरून आपल्या मुलीचा व जावयाचा खून केल्याचं या चित्रपट ज्या पद्धतीने दाखवण्यात आलं त्याच पद्धतीनं ही घटना घडलेली आपल्याला पाहायला भेटते. ही sambhajinagarमध्ये घडलेली घटना आहे. तर विशेष म्हणजे अशीच ऑनर किलिंगची घटना घडली म्हणजे ती sambhajinagarमध्ये. माणुसकीला काळिंबा फासण्याची घटना समोर आली म्हणजेच काय, तर त्यामध्ये मुलीच्या चुलत भावाने व वडिलांनी अमित नामक तिच्या नवऱ्याचा खून केला. या प्रकरणी पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. तर ही घटना घडली कशी, तर त्यामध्ये काय आहे, तर आंतरजातीय तरुणाशी मुलीनं लग्न केलं या वादातून घरच्यांना हे मान्य नव्हतं, त्यातूनच हा खून घडला. तर नक्की काय घडलं, आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातूनच मुलीचे वडील व चुलत भावाने जावयावर चाकून एक गंभीर वार करून हत्येचा प्रयत्न केला. शहरातील इंदिरानगरमध्ये चौदा जुलै रोजी घडलेल्या या घटनेत अमित मुरलीधर साळुंके हा तरुण गंभीर जखमी झाला होता. पोटात व छातीत खोलवर वार झाल्याने गुरुवारी छातीच्या अतिदक्षता विभागात अमितचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अमितचे तिच्या बालपणीची मैत्रीण विद्यासोबत प्रेमसंबंध होते, मात्र दोघांचा धर्म वेगळा असल्याने कुटुंबियांचा त्यांच्या प्रेमाला विरोध होता. पण घरच्यांचाच विरोध पत्करून एप्रिल महिन्यात दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. पुढे अमितच्या कुटुंबियांनी दोघांना स्वीकारल्याने दोन मे रोजी ते घरी परतले.
मात्र विद्याच्या कुटुंबातील सदस्यांना दोघांनीही स्वीकारले नव्हते. तर या उलट विद्याचे वडील आणि चुलत भाऊ अमितला जीवे मारण्याची धमकी देत होते. आपल्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग विद्याच्या वडिलांना व चुलत भावाच्या डोक्यात होता. मात्र याच रागातून विद्याचे वडील तिच्या चुलत भावाने चौदा जुलै रोजी अमितवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात अमित खाली कोसळला. त्याच्या पोटात खोलवर वार घुसल्याने तेव्हापासून त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र बारा दिवसानंतर अमितची मृत्यूची झुंज सुरू असलेली झुंज गुरुवारी उपचारादरम्यान अमितचा मृत्यू झाला. या प्रकरणातील पोलीस गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. मात्र या ऑनर किलिंगच्या घटनेनंतर sambhajinagar शहर हादरून गेलं. दरम्यान या प्रकरणातील आरोपी वडील गीताराम कीर्तिशाही आणि मु-, आणि मुलीचा चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही हे दोघेही सध्या फरार असून पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यात येतोय. ज्या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मभाव समाजवादी निरपेक्ष सर्व धर्म एकच आहेत अशा पद्धतीने सर्व जातीयता निर्मूलन समिती असून सुद्धा मराठा समाज म्हणजेच या समाजामध्ये ज्या पद्धतीनं मानसिकता अजून बदललेली कुठेही पाहायला भेटत नाही. अजूनही जात धर्म पंथ मानले जातात. उच्च जात आणि खालची जात अशा प्रकारचा भेदभाव होतो. त्यातूनच अशा प्रकारच्या घटना घडताना पाहायला भेटतात. पण या घटना कधी थांबणार असा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो आणि अशा जातीयता जे लोक माजवतात त्यांच्यावरती कधी कारवाई होणार, प्रशासन काय निर्णय घेणार हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या घटनेवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.